चला तर मग आज एकदम खराब झालेलं, काळं कुट्ट झालेलं बेसिन आपण आज एकदम क्लीन करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये. तर बेसिन कसं खारं पाणी असेल बोरवेलचं तर बेसिन एकदम खराब होतं, पांढरे डाग पडतात. बघू शकता हे पण आमच्याकडे सुद्धा खारंच पाणी आहे, त्यामुळे 2-3 दिवसातून मी हा प्रयोग करत असते. त्यामुळे बेसिन एकदम नव्यासारखं क्लीन एकदम चकाचक दिसतं. बघू शकता अगोदर बेसिन कसं होतं आणि आता कसं आहे. खूप सोपी पद्धत आहे, एकदम छान असं सोप्या पद्धतीचं सोल्युशन आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत घरगुती साहित्यामध्ये. सगळ्यांच्या घरामध्ये हे पदार्थ जे आहे ते अवेलेबल असतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच बेसिन छान असं क्लीन करायला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण एक इथे लिक्विड बनवणार आहोत. चला तर मग एक वाटी घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा जो असतो, आपण रेग्युलर जो सोडा वापरतो घरामध्ये तो सोडा घ्यायचा आहे. तर एका बेसिनपुरता इथे हे सोल्युशन किंवा लिक्विड मी तयार करत आहे. तर इथे अर्धा चमचा इथे सोडा घेतलेला आहे खाण्याचा, अर्धा लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर एवढं पुरेसं असतं, एकदम झटपट काम करतं हे बेसिनवरती टाकल्या टाकल्या खूपच सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यात तयार होणारं हे सोल्युशन अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं बेसिन नव्यासारखं तयार करतं. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही अशा प्रकारचं सोल्युशन आणि बेसिन किंवा टॉयलेटवरती अशा प्रकारे तुम्ही हे सोल्युशन वापरून एकदम नव्यासारखं चकाचक करू शकता. त्यानंतर लिंबू टाकून घेतलं, छान असं फर्मेट झालं होतं आणि त्यानंतर आपण यावरती आता अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं मीठ तुम्ही इथे टाकू शकता. आता मीठ टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. बघू शकता एकदम घट्टसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्या बेसिनवरती आपल्याला हे मिश्रण जे आहे ते टाकून घ्यायचं. तर मिश्रण एकदम थोडं आहे, एवढ्या बेसिनपुरतं एकदम पुरेसं आहे. लगेच झटपट काम करतं. बघू शकता अगदी 5 मिनिटांमध्ये हे आपलं बेसिन जे आहे ते एकदम क्लीन करतं. जसं की बेसिन असोत किंवा मग टॉयलेट देखील अशा प्रकारे साफ करू शकता. पिवळे वगैरे डाग असेल टॉयलेटवरती तर अशा प्रकारे सोल्युशन नक्की बनवून बघा आणि एकदम झटपट हे क्लीन होतं. बघू शकता आता हे सगळीकडे पांगून घ्यायचं आहे. मिश्रण टाकल्यावरती थोडं जर मिश्रण टाकलं तर एकदम छान असं चकाचक हे आपलं बेसिन एकदम नव्यासारखंच हे दिसतं. चला तर मग एक 5 मिनटं आपण हे सोल्युशन टाकून ठेवलं, तसंच ठेवलं. त्यानंतर अशा प्रकारचा एक छोटा ब्रश घ्यायचा आणि ब्रशने आपलं हे घासून घ्यायचं आहे. बघू शकता सळासळवरची घाण किंवा बोरवेलचं जे खारं पाण्याचे डाग असतात ते लगेच निघून येतात. यामध्ये आपण हार्पिकसुद्धा वापरणार नाही, कोणता साबण वापरलेला नाही, फक्त लिंबू सोडा आणि मीठ वापरलेलं आहे. आपल्या घरामध्ये हे अवेलेबल असतंच असतं. त्यानंतर अशा प्रकारे सोल्युशन बनवायचं आणि टॉयलेट किंवा बेसिनवरती अशा प्रकारे टाकून घ्यायचं. स्टीलच्या भांड्यांवरती किंवा स्टीलवरती तुमच्या अशा प्रकारचे खाऱ्या पाण्याचे किंवा असे जुनकट डाग पडलेले असतील तर त्यावरती सुद्धा हे सोल्युशन काम करतं. तर अशा प्रकारे मी सगळं बेसिन आता घासून घेणार आहे आणि नंतर दाखवते तुम्हाला किती स्वच्छ आणि क्लीन झालेला आहे अगदी 5 मिनिटांमध्ये. जे डाग वगैरे असतात हे सोल्युशन हे मिश्रण टाकल्यावरती डाग लगेच हलके होतात आणि लगेच निघून येतात. तुम्ही यावरती घासणीनासुद्धा घासू शकता. तर बघू शकता छान असं आपलं हे बेसिन आता क्लीन व्हायला लागलेलं आहे. अजिबात यावरती डाग दिसत नाही आहेत.
तर अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचं हे बेसिन जर क्लीन झालं तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आता पूर्णपणे मी ब्रशने घासून घेतलं. त्यानंतर जे लिंबू होतं अर्धं त्यातला सगळा रस मी काढून घेतलेला होता आणि सालाने मी अशा प्रकारे आता पुन्हा वरून घासून घेत आहे. म्हणजे स्टील जे असतं नळ वगैरे ते सुद्धा एकदम क्लीन निघतात. तर आता साईडने सुद्धा सगळं बेसिन जे आहे पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे लिंबाच्या सालीने. तर बघू शकता एकदम मस्त पांढरं शुभ्र आपलं हे बेसिन जे आहे धुतल्यावरती बघू शकता खूपच मस्त निघलेलं आहे. तर कशी वाटली ही सोपी ट्रिक नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचं बेसिन नक्की क्लीन करून बघा, एकदम नव्यासारखं कोरं करकरीत तुमचं बेसिन दिसल. त्यानंतर लिंबाच्या बिया पडल्या होत्या सुद्धा काढून घेतल्या आणि बेसिन आता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नळसुद्धा छान असा नव्यासारखा चमकायला लागलेला आहे आणि बेसिनसुद्धा एकदम पांढरं शुभ्र दिसत आहे. तर चला तर मग पूर्ण स्वच्छ धुवून घेते आणि तुम्हाला नक्की दाखवते. बघू शकता किती मस्त निघालेला आहे, एकदम नव्यासारखंच कोरं करकरीत दिसत आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये हे सोल्युशन तयार करून आपलं बेसिन टॉयलेट नक्की क्लीन करून बघा आणि ही युक्ती पद्धत तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचा अनुभवसुद्धा माझ्यासोबत शेअर करा. तर अशा प्रकारे आपलं बेसिन पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. अजिबात एकसुद्धा डाग कुठे दिसत नाही. खाऱ्या पाण्याचे डाग होते ते सुद्धा निघून गेलेले आहे. नळसुद्धा नव्यासारखा चकाचक दिसत आहे. बेसिनसुद्धा पांढरं शुभ्र दिसत आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूयात.